नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ मी साडीपासून ब्लाउज पीस कसा कट करायचा त्यासाठी महत्त्वाची माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं मी नवीन साडी घेतली आहे. आता यापासून आपल्याला या साडीमधला ब्लाउज पीस कट करायचा आहे. आता बघू शकता तुम्ही, हा साडीचा ब्लाउज पीस आहे आणि हा साडीचा पदर आहे. जवळपास साडीचा पदर आणि ब्लाउज पीस सेम दिसत आहे. हा सुद्धा तुम्हाला ओळखता आला पाहिजे. म्हणजे ज्या मैत्रिणी घरातून जर ब्लाउज पीस कट करत असाल त्यांच्यासाठी खास, कारण जवळपास सेम दिसत आहे बघा. हा सुद्धा ओळखता आला पाहिजे. पदराला छोटे छोटे स्क्वेअर आहेत आणि ब्लाऊजला थोडेफार मोठे आहेत. आणि तुम्हाला यावरून जर समजत नसेल तर साडी ही नेसतेवेळी आपण कशी पकडतो यावरून सुद्धा ओळखता येतं. आता इथं आपण हा ब्लाउज पीस आहे, आपण सहज कट करू शकतो. ब्लाऊज आता वेगळा दिसत आहे म्हणजे, पण या प्रकारे करायचं नाही. अगोदर तुम्ही त्या ब्लाऊज पीसचं मेजरमेंट घ्यायचं किती आहे ते, कारण प्रत्येक वेळी काय होतं, आपण ब्लाउज पीस वेगळा दिसतो म्हणताना लगेच कट करतो, पण साडी ही कमी पडू शकते. त्यासाठी अगोदर तुम्ही हा ब्लाऊज पीसचं मेजरमेंट घ्यायचं. इथं बघू शकता तुम्ही, जवळपास एक मीटरकडं कपडा आहे ब्लाऊज पीसचा. आता इथं एक मीटर सर्वांनाच ब्लाऊज पीसला कपडा लागत नाही, म्हणजे चाळीस साईजच्या वरती जर तुमचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला एक मीटर लागू शकतो, पण तीस बत्तीस या साईजचा जर ब्लाऊज तुम्हाला शिवायचा असेल तर एक मीटर अजिबात कपडा लागत नाही, खूप जास्त होतो. आणि तुम्हाला जर ब्लाऊज पीस हा जास्त पाहिजे असेल एक मीटरमध्ये तर अगोदर साडीसुद्धा मोजून घ्यावी लागते, कारण ब्लाऊज पीस जास्त काढल्याने हाईट आणि जाड ज्या महिला आहेत त्यांना साडी कमी पडू शकते. त्यासाठी महत्त्वाची टिप्स, केव्हाही ब्लाऊज पीस या प्रकारे काढा बघा. अगोदर पदराच्या बाजूनं साडी मोजून घ्यायची, म्हणजे कुठल्याही साईडला पदर आहे ब्लाऊज पीस आहे त्याच्या उलट्या साईडनं. आता इथं मी पदराच्या साईडनं एक मीटरवरती हा असा भाग मोजून घेतला आणि तोच भाग मग फोल्ड करून घेतली साडी त्या भागाप्रमाणे. एक मीटरच्या भागांना सेम पाच भाग मी फोल्ड करून घेतलेला आहे तिथं, म्हणजे पाच मीटर साडी झाली. बघू शकता साडी ही साडेपाच ते सहा मीटर असायला पाहिजे. तुम्ही जर ब्लाउज पीस जास्त काढला तर साडी ही कमी पडू शकते आणि मग निऱ्या वगैरे जास्त येत नाहीत, फक्त चार निऱ्या येतात, त्यामुळे साडी ही नेसल्यावर सुद्धा अजिबात चांगली दिसत नाही.
आता इथं मी एक मीटरप्रमाणे असे पाच भाग फोल्ड करून घेतले आहेत साडीचे. आता या बाजूला बघू शकता साडीचा अजून भाग बराच आहे, म्हणजे साडेपाच ते सहा मीटर ही साडी असायला पाहिजे आणि जास्त जाड वगैरे बायांना सहा मीटर साडी लागते. जर ब्लाउज पीस तुम्ही जास्त काढत असाल तर साडी कमी पडू शकते. अगोदर या प्रकारे साडी मोजून घ्यायची, नंतरच ब्लाउज पीस काढायचा. आता ही साडी मी दाखवत आहे, ही साडी लांबीला खूप आहे, पण प्रत्येक वेळी ही अशी साडी असत नाही, थोडीफार कमीही असू शकते. त्यामुळे तुम्ही ही टिप्स वापरा. म्हणजे अगोदर साडी ही मेजर करून घ्यायची किती आहे ते मेजरमेंट, आणि त्यावरून मग ब्लाउज पीस कट करायचा. साडीचा हा ब्लाउज पीस तुमचा जास्त असेल आणि साडी जर तुम्हाला कमी पडत असेल तर साडीच्या जो ब्लाउज पीस आहे थोडाफार तुम्ही ठेवू शकता, कारण साडीच्या नेसायच्या जर बाजूला ब्लाउज पीस अटॅच असेल तर, पदराच्या बाजूला असेल तर होत नाही. आता इथं हा भाग जास्त आहे म्हणजे साडीचा हा लांबी खूप आहे, त्यासाठी मग मी जेवढी एक मीटर आहे त्याच प्रकारे मी कट करून घेणार आहे. आजचा व्हिडिओ शेअर करण्याचं कारण मैत्रिणींनो, हा अनुभव माझ्यासोबत झालेला आहे. म्हणजे मी आम्ही दुसऱ्याकडे जर ब्लाऊज शिवायला देत होतो तेव्हा ब्लाउज पीस हा कट करून दिल्यानंतर समजले की आपल्याकडे साडी ही कमी पडत आहे, चारसुद्धा निर्या येत नव्हत्या, भरपूर कमी पडत होती आणि ब्लाउज पीस आम्ही टेलरकडे देतेवेळी खूप जास्त प्रमाणामध्ये दिला. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही चूक करू नका. अगोदर साडी मोजून घ्यायची आणि नंतरच ब्लाउज पीस कट करायचा. ब्लाउज पीस हा जास्त असेल आणि साडी ही परफेक्ट होत असेल तर तुम्ही ब्लाउज पीस काढू शकता. जर तुमची साडी कमी पडत असेल तर थोडाफार ब्लाउज पीस साडीमध्ये ठेवला तरी चालेल. या प्रकारे तुम्ही साडीपासून ब्लाउज पीस कट करू शकता. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ सर्व महिलांसाठी होता, म्हणजे ज्या शिवणकाम करत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा खास व्हिडिओ होता, कारण साडी म्हटलं तरी महिलांचा आवडता विषय, त्यामुळे आजचा व्हिडिओ सर्व महिलांसाठी होता. अशा प्रकारे केव्हाही साडीमधून ब्लाउज पीस कट करायचा, त्यामुळे साडीच्या निर्यासुद्धा भरपूर येतात आणि नेसल्यावर छान दिसते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.